पुढची बातमी आहे वर्धापन दिन निमित्तानं होणाऱ्या सोहळ्यांची. शिवसेनेचा सोहळा वरळीमध्ये होणार आहे. वरळीत एका विशालकाय सभागृहामध्ये, वातानुकूलित सभागृहामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. यासाठीची सर्व तयारी अंतिम टप्प्यात आहे. आमचे सहकारी महेंद्र जोईल आत्ता घटनास्थळी आहेत. महेंद्र, तिथे किती नेते पोहोचले आहेत? पहिलं भाषण कोणाचं असेल आणि आजच्या वर्धापन दिन सोहळ्याचा वैशिष्ट्यपूर्ण भाग कोणता?
नक्कीच प्रसाद सर, आज आहे तो ठाकरे गटाचा 59वा जो आहे तो वर्धापन दिन जो आहे तो साजरा होतोय आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने ते शिवसैनिक जे ते जमायला सुरुवात झाली आहे. जयघोष करत जे तो मुंबई कुणाची तर आपल्या साहेबांची असे ते जयघोष आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर बॅनरबाजी मोठ्या प्रमाणे करण्यात आली होती. मात्र आज जो सामना पेपर आहे त्या सामना पेपरामध्ये जो उल्लेख करण्यात आला होता संपादकीय पानावरती, त्याच्यावरती जे ते जर कोण आमच्या सोबत आलं तर आम्ही त्यांना घेऊन चलू, नाहीतर एकाकी जाऊ असे ते संपादकीय पानावरती येतो उल्लेख करण्यात आला होता. सूचक असं उल्लेख आहे. ठाकरे गटाचं हे एक मुखपत्र मानलं जातं, त्यामुळे आज जे ते Uddhav Thackeray जे ते काय भूमिका घेतील ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही शिवसैनिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आज जे ते दोन मेळावे दोन शिवसेना, काय सांगाल?
शिवसेना कधी दोन होऊ शकत नाही साहेब. शिवसेना ही कायम एकच. शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना. ठाकरेंशिवाय शिवसेना होऊ शकत नाही. पलीकडे जे चाललंय ते गद्दारी आहे आणि शिवसैनिकांच्या रक्तामध्ये कधी गद्दारी होऊ शकत नाही साहेब. आज रक्तातली ती हरामखोरी जर ओळखता आली असती ना, तर आज शिवसेनेची ही फूट ओळख म्हणजे ही फूट घडली नसती. खरं सांगतो तुम्हाला, ह्या भगव्यामध्ये कधी गद्दारी होऊ शकत नाही. हा जमलेला जो शिवसैनिक आहे ना, हा निष्ठावंत आहे. आज तत्वनिष्ठ, निष्ठावंत आणि विचारांशी बांधील असलेला शिवसैनिक आज इथे षण्मुखानंदमध्ये आहे. पलीकडे कोण गेले त्याशी आम्हाला मतलब नाही. आज सारा छन छन की सुनो छनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है, हे गाणं आज सत्यात उतरण्याची तुम्हाला ही परिस्थिती दिसते. आणि राजकारणातलं कलियुग चालू आहे. आज पैसा म्हणजे अंतिम अंतिम ध्येय. आज आमचे शिवसैनिक आहेत ना, आमचे शिवसैनिक फाटक्या खिशाचे आहेत. आमच्या खिशांना झाडलं तर आमच्या खिशात बाराने निघतील. पण ज्यावेळेस तुम्ही आम्हाला त्या तत्वांच्या, ते निष्ठेच्या तराजूत तोलाल ना, आम्ही अगदी यांच्या ह्या गद्दारांच्या अगदी लाखपट जड झालेलो असू, लक्षात घ्या. आम्हाला कधी पैशात तोलता येणार नाही. हे शिवसैनिक कधीही पैशात तोलले जाणार नाहीत. आज जवळपास 2.5-3 वर्ष संघर्ष करतायत.
आज आपण पाहिलं तर आज वर्धापन दिन आणि याच दिवशी येते शिंदेच्या सेनेमध्ये ते काही जे ते ठाकरे गटाचे उपविभाग प्रमुख किंवा नगरसेवक यांचा येथे तिकडे पक्षप्रवेश झालाय. ठाकरेंना एक धक्काच म्हणावा लागेल.
काय फरक पडतो आम्हाला? धक्का ना हा फक्त एकदाच बसला, तो पण ज्या दिवशी वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमच्यातनं गेले, तोच आमच्यासाठी शेवटचा आणि कायमचा धक्का. हे असले धक्के, याला धक्के म्हणणार.
यांना आम्ही फुंकर म्हणतो, फूक मारले तर हे उडून जातील, असली माणसं आहे ती. आज फक्त भारतीय जनता पक्षाचं कवच बाजूला ठेवायचं. भारतीय जनता पक्षाचं कवच बाजूला केल्यानंतर हे किती टिकतात हे यांनी दाखवून द्यावं. हे जर एका क्षणासाठी जरी टिकले ना तर आम्ही तुम्ही सांगाल ते हरू भर मीडियावर आम्ही हे चॅलेंज देतो आणि शिवसैनिक उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणून हे चॅलेंज देतो.
आज Uddhav Thackeray हे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचंच नाही, कारण बरेच दिवस झाले Raj Thackeray यांच्यासोबत युतीच्या ज्या चर्चा होत होत्या कार्यकर्ते एकीकडे सकारात्मक होते, मात्र दोन भावांमधली चर्चा आहे आणि ते दोघं भाऊच ते व्यवस्थित याबद्दल बोलतील. काय वाटतं आज Uddhav Thackeray याबद्दल स्पष्ट बोलतील?
खरं तर लक्षात घ्या, तोही विषय आहे, पण आज बाळासाहेबांनी लावलेलं हे एवलसं रोपटं आज 59 वर्षांचं नवतरुण रोपटं आहे.
जी
मी 59 वर्षां माणसं रिटायर होतात, पण आज शिवसेना बहरते, आज फुलते. आज त्याच शिवसेनेचा आमच्या सर्वांच्या ज्याच्यावर आम्ही मनापासून प्रेम करतोय त्या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन, त्यानिमित्त आम्ही इथे सारे जमतोय. खरं तर हा पाहायला गेलं तर राजकीय विषय नाही, पण तरी सुद्धा तुम्ही विषय ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा काढलाय. ठाकरे बंधू एकत्र यावे ही शिवसैनिकांची, महाराष्ट्र सैनिकांची नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातल्या मराठी जनांची इच्छा आहे. आज या मराठी जनांचा आक्रोश, तो आवाज, आतला काकुळतीला आलेला आवाज तो ऐकायला हवा, दोघांनीही ऐकायला हवा आणि एकत्र यायला हवं. भविष्यात महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबईमध्ये मराठी माणसाचा झेंडा अबाधित ठेवायचा असेल तर ही एकी होणं फार गरजेचं आहे.
नक्कीच मला आणखीनही काही जणांना विचारावं वाटतंय की आज Uddhav Thackeray काय भूमिका घेतात. जे ते काल नगरसेवकांसोबत जी बैठक झाली होती त्यामध्ये नगरसेवकांना विचारणा आली होती की युती झाली तर तुम्हाला काय वाटतं, युती झाली पाहिजे अशी भूमिका आज Uddhav Thackeray मांडतील का?
म्हणजे मनसेसोबतचं तुम्ही विचारताय ना? आता जे बघा, महाराष्ट्र जनतेच्या मनात आहे, उद्धव साहेब त्याच दिशेने निर्णय घेतील. आणि प्रश्न राहिला, आदित्य साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत आणि ते वरिष्ठ मंडळी आणि जसे राजसाहेब आहेत, त्यांचा जो निर्णय असेल ते आम्हाला सर्व शिवसैनिकांना मान्य असेल. त्याच्यामुळे आजच्या ह्या सभेमध्ये साहेब काय सांगतील किंवा साहेब काय बोलतील हे सगळं सर्वात आम्ही साहेबांवर सोडलेलं आहे.
नक्कीच सर, साहेब काय बोलतील त्यावर सर्व सोडलेलं आहे असं जे ते शिवसैनिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आज Uddhav Thackeray नेमकी काय भूमिका घेतात त्याचं लक्ष आहे ते जे ते समस्त महाराष्ट्राला जे ते लागून राहिले.
बिलकुल महेंद्र, आपण अत्यंत बारीक लक्ष ठेवा कोण काय बोलतंय त्याकडे. आपण त्यानिमित्तानं परत संपर्कात येऊ. आता आपण जातोय वरळीला. वरळीला शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा आहे. आत्ता थोड्याच वेळापूर्वी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेले होते आणि महेंद्र जोईल, तुम्ही असेच जोडलेले राहा. तुम्ही षण्मुखानंद इथून ठाकरे गटाच्या सोहळ्याच्या बाबत माहिती देत होतात. आमचे सहकारी आता शुभम उमाळे आपल्यासोबत आहेत, ते वरळी इथे आहेत जिथे शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा होणार आहे. शुभम, आजच्या तुमच्या ठिकाणी म्हणजे जिथे तुम्ही आहात त्या वरळीच्या सोहळ्याचं वैशिष्ट्य काय आहे?
अगदी बरोबर प्रसाद सर, मी NSCI dome Worli या ठिकाणी आहे, जिथे Eknath Shinde यांच्या खऱ्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा जो आहे तो संपन्न होत आहे. सध्या VIP गेटवर मी आहे आणि याच VIP गेटवरनं सर्व शिवसेनेचे नेते, उपनेते असतील, मंत्री असतील, आमदार असतील, त्यांचा इकडनंच प्रवेश जो आहे तो होताना दिसत येत आहे. अर्थातच यामध्ये प्रमुख गोष्ट काय आहे तर ती मी दाखवू इच्छितो की या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे आणि स्वतः Eknath Shinde यांचा कटआउट लावण्यात आलेला आहे आणि सोबतच त्याच्या खाली बॅनर लावण्यात आलेला आहे आणि अर्थातच त्या बॅनरवर महाराष्ट्र असं महाराष्ट्राचं पूर्ण हे आहे आणि भगवा असं लिहिलेलं आहे. भगवा शिवरायांचा, बाळासाहेबांचा, महाराष्ट्राचा, शिवसैनिकांचा भगवा. आणि अर्थातच आता नेमका मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका समोर आहेत आणि या निवडणुकींमध्ये महायुतीमध्ये एकत्रित लढून जे आहे महायुतीचा भगवा जो आहे तो फडकवणार अशा पद्धतीने महायुतीचे सर्वच नेते जे आहेत ते सातत्याने सांगताना दिसून येतात आणि त्याच अनुषंगाने भगवा अशा पद्धतीची टॅग जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अर्थातच मुंबईतील मराठी माणूस असेल किंवा सर्व कार्यकर्ते असतील शिवसेनेचे, त्या अनुषंगाने या मेळाव्याला एक वेगळंच महत्त्व आहे. बघू शकतो सर्व आमदारांना, खासदारांना स्वागत करण्यासाठी या ठिकाणी शिवसैनिक देखील उपस्थित आहेत आणि या ठिकाणी बघू शकतो आपण गृहराज्यमंत्री योगेश कदम हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी बोलायला जाऊया. योगेशजी, काय सांगाल, वर्धापन दिन सोहळा आहे, काय म्हणणं आहे?
नाही, आज
बोला सर, ऑन एअर.
शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करत असताना नक्कीच मनामध्ये आनंद तर आहेच, परंतु वंदनीय हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या उद्देशाने, ज्या हेतूने शिवसेनेची स्थापना केली ते म्हणजे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना, हिंदुत्वाचं रक्षण करणारी म्हणजे शिवसेना. आणि आज त्या शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून माननीय Eknath Shinde साहेबांनी जी आमच्या खांद्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पार पाडत असताना शिवसेना पक्ष वाढवायचा, शिवसेना पक्ष अजून मजबूत करायचा, माननीय Eknath Shinde साहेबांचे हात अजून मजबूत करायचे आणि राज्यामध्ये शिवसेनेची ही घोडदौड ही अशी चालू ठेवायची असे आमचे प्रयत्न आहेत.
तर मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहे, अशातच कशा पद्धतीची तयारी सुरू आहे? आजच्या ह्याच्यातनं दिशा मिळेल असं वाटतंय?
मला वाटतं पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या दृष्टीने विशेषतः मुंबईमध्ये मराठी माणसाला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्याकरता पुन्हा एकदा महानगरपालिकेवरती महायुतीचा आणि शिवसेनेचा भगवा झेंडा हा फडकला पाहिजे. आणि मला वाटतं मुंबईची जनता, मुंबईमधला मराठी माणूस या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेईल. निवडणुकीच्या तोंडावरती फक्त आपला वापर कशा पद्धतीने उबाठा करून घेते हे मराठी माणसांना आता ज्ञात झालेलं आहे. आणि म्हणून कुठलाही मला वाटतं खोट्या आश्वासनांना बळी न पडता आता मात्र विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आपल्याला पाहायला मिळालं की उबाठा हे फक्त आणि फक्त Congress च्या विचाराने पुढे चालतंय, ते विचार मुंबईमधला मराठी माणूस कधीही स्वीकारणार नाही आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये 100% विजय हा महायुतीचा आणि Eknath Shinde साहेबांच्या आपल्या शिवसेनेचाच होईल.
याच महायुतीला इंजिन लागेल का आणि महायुती अधिक मजबूत होईल का आगामी स्वराज्य स्थानिक संस्था निवडणुकीमध्ये?
माझी वैयक्तिक तर इच्छा आहे की ह्या महायुतीसोबत माननीय राजसाहेब ठाकरे यांनी यावं आणि मराठी मनाचा जो विचार आहे तो अजून त्यांनी मजबूत करावा, ही माझी तरी वैयक्तिक इच्छा आहे.
पण सर, दुसरीकडे जर का पाहायला गेलं तर ठाकरे गट देखील Raj ठाकरेंना सोबत यावं यासाठी प्रयत्न करत आहे. काय वाटतं नेमकं?
त्यांचा हा केळीवाणा प्रयत्न आहे. मुंबईमधला मराठी माणसांनी उबाठाची साथ आता सोडलेली आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मागे मराठी माणूस मुंबईमधला आहे आणि तो थोडाफार तरी आपल्यासोबत यावा म्हणून त्यांचा हा केळीवाणा प्रयत्न, परंतु मला वाटत नाही की माननीय राजसाहेब ठाकरे हे उद्धवजींसोबत जातील, ते महायुतीसोबत येतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
अर्थातच बघू शकतो आपण की गृहमंत्री जे आहेत योगेश कदम यांची नेमकी प्रतिक्रिया आहे ते प्रसाद सर आपण जाणून घेतलेली आहे. या ठिकाणी जोरदार बॅनरबाजी जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे. सोबतच या ठिकाणी मुंबईतल्या दोन शाखा आहेत त्याचं देखील उद्घाटन जे आहे हे Eknath Shinde यांच्या हस्ते होणार आहे. ही शाखा जी आहे या ठिकाणी आणण्यात आलेली आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर पुन्हा एकदा या शाखा ज्या आहेत त्या घेऊन जाण्यात येणार आहेत आणि ठाणे जिल्ह्यातनं या शाखा आल्याची माहिती जी आहे ती देखील या ठिकाणी मिळत आहे. अर्थातच शिवसैनिक आहेत, पूर्ण तयारी कशी झालेली आहे. आता जसं योगेशजींनी सांगितलं की त्यांच्या मनात इच्छा आहे, शिवसैनिकांच्या मनात इच्छा आहे का राज ठाकरेंसोबत यायची?
हे तर नेते ठरवतील. मी एक साधा शिवसैनिक आहे, पण आज आम्ही एवढे खुश आहोत की आज आमचा शिवसेनेचा वर्धापन दिन होत आहे आणि मला वाटतं आपण बघत असाल पूर्ण वरलीमध्ये हा जो जिथे डोम आहे त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून अनेक सर्व शिवसैनिक आज या ठिकाणी येत आहेत आणि माननीय Eknath Shinde साहेबांचे विचार ऐकण्यासाठी येत आहेत.
पण खरं पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येणार आणि यामुळेच कुठेतरी आता एकत्र येण्यात दिरंगाई होत आहे म्हणून शिवसेना प्रयत्न करताना दिसून येत आहे का? आणखी अर्थातच आज सकाळी अशा बातम्या होत्या की Eknath Shinde यांनी स्नेहभोजनाचं आमंत्रण जे आहे ते देण्यात येणार आहे आणि काही मंत्र्यांकडे देखील जबाबदारी दिलेली आहे यासाठी.
जेव्हा उबाठानी जेव्हा त्यांचे चांगले दिवस होते तेव्हा त्यांनी मनसेला एवढं डिचवलं आहे की मला वाटत नाही की मनसैनिक त्यांच्याजवळ जातील. जरी जरी नेत्यांची एकता झाली पण सैनिकांची एकता होणार नाही, मराठी माणसांची एकता होणार नाही.
अर्थातच या वर्धापन दिनानिमित्त पुढचं बिगुल जे आहे निवडणुकीचं ते वाजणार आहे, पण मनसेला सोबत घेतल्याने काही स्थानिक जे नेते आहेत किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची कुठेतरी मनधरणी करण्यासाठी शिवसेनेला कुठं अपयश तर नाही येणार असं काही वाटतं का?
साहेब, आता काय उरलंच नाही आहे की सर्व जे मुंबई महापालिकेमध्ये 2017, 2012 या ठिकाणी जे निवडून आलेले जे नगरसेवक होते, नगरसेविका होते, आज सर्व आज आपल्या आमच्या शिवसेनेमध्ये आले आहेत. एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आले आहेत. जो माणूस 24 तासामध्ये 18-18 तास काम करतो, त्याचं काम पाहिल्याच्यानंतर संपूर्ण मुंबईतील, महाराष्ट्रातील अनेक सैनिक आज इथे जॉईन होत आहेत.
अर्थातच प्रसाद सर, बघू शकतो या ठिकाणी शिवसेनेमध्ये मोठी इन्कमिंग जी आहे मागील 3 वर्षात झाली आहे Eknath Shinde यांनी हे केल्यानंतर आणि त्यानंतर मात्र वर्धापन दिन हा तिसरा हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात होत आहे आणि शिवसेनेचा खरं बघायला गेलं तर 59वा वर्धापन दिन आहे. NSCI डोमवरील या ठिकाणी बघू शकतो मोठा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी दिसून येत आहे. श्रीकांत शिंदे यांची मुलाखत देखील होणार आहे. मुलाखतीमध्ये नेमकं त्यांचं महाराष्ट्रासाठीचं विजन काय आहे हे देखील ते बोलून दाखवणार आणि Eknath Shinde हे देखील काय संबोधित करणार यासाठी मुंबईकर आणि सोबतच महाराष्ट्रातून अनेक शिवसैनिक हे NSCI डोमवरी या ठिकाणी दाखल होताना दिसून येत आहेत.
बिलकुल, या निमित्तानं आपण चर्चेला आणखी पुढे नेऊयात आणि आपल्या सोबत आता महेंद्र जोईल आहेत. महेंद्र जोईल हे ठाकरे गटाच्या कार्यक्रमस्थळी आहेत. ठाकरे गट कशाचा वर्धापन दिन साजरा करतोय महेंद्र?
प्रसाद सर, आज जी आहे ती शिवसेना 59 वर्षाची झाली आहे आणि 60व्या वर्षात पदार्पण करते आणि त्यानिमित्ताने ते आज षण्मुखानंद सभागृहामध्ये जे ते Uddhav Thackeray यांचं प्रमुख असं भाषण होणार, त्यानंतर ते आदित्य ठाकरे यांचं भाषण होणार आहे. त्याबरोबर प्रमुख काही ठाकरे गटाचे नेते आहेत, त्यामध्ये किशोरी पेडणेकर, विनायक राऊत, अरविंद सावंत, भास्कर जाधव यांची भाषणं होणार आहे. त्याचबरोबर ते मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका त्या आगामी काळात होणार आहेत, त्यासाठी किशोरी पेडणेकर यांचंही भाषण या ठिकाणी होऊ शकतं. अशा पद्धतीचं एक जो आहे तो कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि Uddhav Thackeray यांची भूमिका हे ऐकण्यासाठी जे ते समस्त शिवसैनिक आहेत, जे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत ते उत्सुक आहेत, कारण जे ते Uddhav Thackeray बरेच दिवस कोणत्याही जी घटना झाल्या त्याच्यावर प्रतिक्रिया देताना दिसून नाही आले. कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे की Uddhav Thackeray आज नेमकी भूमिका काय घेतात. महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंबद्दल युतीच्या चर्चा चालू आहेत, कार्यकर्ते सकारात्मक आहेत. काही ठिकाणी आपण पाहिलं तर कार्यकर्ते जे ते एकत्रितपणे आंदोलन करताना दिसून आलेत. संदीप देशपांडे यांनी राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त जे ते रक्तदान शिबिर ठेवलं होतं त्यावेळेस किशोरी पेडणेकरही तिथे पोहोचल्या होत्या.
ठीक आहे,
मात्र कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय, मात्र दोघं भाऊ एकत्र येणार का ही भूमिका आज Uddhav Thackeray मांडणार का?
अगदी महेंद्र, या सगळ्या घटनांकडे आपलं बारीक लक्ष असेल.
आणि
तुम्ही आणि शुभम तुमच्या ठिकाणी होणाऱ्या प्रत्येक भाषणाची अत्यंत तपशीलवार माहिती आमच्यापर्यंत पोहोचवालच.